सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आज व्हिडिओ बनवण्याचं काय कारण स्पेशल नाही आहे, बट बोललो आज बनवूयाच. काम करत होतो, थोडंसं जरा वर्कलोड होता. काम करता करता जरा माइंड ना एकदम स्टक झालेलं, म्हणजे चालतच नव्हतं अजिबात. सो आता काय सध्याला की माणसाला हा माइंड चालत नसेल तर चला इंस्टाग्रामला थोडंसं रील्स वगैरे बघूया वगैरे. तर त्यांनी कसं जरा मजाक मस्तीवाले व्हिडिओ येतात, काही चांगले येतात, जे परत किक मारतात की हां बाबा, नाही नाही काम केलंच पाहिजे. पण असं व्हिडिओ बघता बघता ना एक खालती एक व्हिडिओ आला, ज्याच्यावरती ना लिहिलेलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त एका समाजासाठी काम केलेलं आहे, असं म्हणजे त्याच्यावरती लिहिलेलं होतं. ते ज्यावेळेस वाचलं ना तर असं एकदम रक्त एकदम असं गरम झालं, म्हणजे सळसळ झालं एकदम. कारण आंबेडकरी विचार आहे ना, आणि अशा जे लोक असं लिहितात बोलतात अशा लोकांना अजून आंबेडकर हे कळलंच नाही, म्हणजे कारण वाचन नाही ना की डॉक्टर बाबासाहेब जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ते तुम्हाला असं व्हिडिओ या कशातून कळणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला पुस्तकामधनंच भेटणार. म्हणजे जर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर माहिती करायचं असेल तर तुम्हाला ते पुस्तकामध्येच शोधणार. आणि ते वाचल्यावरती मला वाटलं की हां बाबा, आपण एक व्हिडिओ बनवलाच पाहिजे अशा माणसांबद्दल. सो म्हटलं की हे लोक त्या माणसाबद्दल बोलतात, त्या महामानवाबद्दल बोलतात की ज्यांनी या देशाला, या भारताला संविधान दिलं. म्हणजे विचार करा त्या माणसाची काय हे असेल, म्हणजे त्यावेळेची काय बुद्धी असेल. आणि त्या माणसाबद्दल ही लोक जी बरोबर 8वी पास पण नाही आहेत असे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतात. तर मला एवढंच बोलायचं आहे की जास्त मी तर काय बोलणार नाही यांच्याबद्दल, कारण या मानसिक रोगांना कितीही बोला तरी यांचं काय आहे की सुधारणारे नाहीत. म्हणजे हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाले आहेत ना, की मला मी थोडंसं एकच सांगेल, म्हणजे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर यांनी एका समाजासाठी जर काम केलं असतं ना, तर जे त्यांनी या भारताला संविधान दिलं आहे, की जे त्यांनी या भारताला संविधान दिलं आहे ना, की त्या संविधानाची सुरुवात ही We the People of India याने कधीच केली नसती जर त्यांनी एका समाजासाठी काम केली असती. पण या अंधभक्तांना कोण सांगणार आहे? म्हणून बोलतोय सुधरा जरा, स्वतःचं पण बघा लाईफमध्ये. कधीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच नावावरती तुम्ही हे करणार, कमेंट करणार, काहीतरी चुकीच्या अकाउंटवरनं कोणाला तरी कमेंट करणार, त्यांच्याबद्दल काहीतरी बोलणार.
त्या तुम्ही रोज त्या माणसाच्या पाया पडलं पाहिजे रोज सकाळी उठल्यावरती. एवढं म्हणजे त्यांनी करून ठेवलेलं आहे आणि तुम्ही नालायकसारखं विचारता की त्यांनी फक्त एका समाजासाठी केले. जाऊ दे, तुम्ही काय सुधारणार नाही तर बोलून तरी काय फायदा आहे. चला, खूप वर्कलोड आहे माझ्याकडे, काम करतो मी बाबा. Good night.